अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाची पोट निवडणूक रद्द करण्यात आली आहे. एका वर्षापेक्षा कमी कार्यकाळ बाकी, उच्च न्यायालयाकडून आता हा निर्णय देण्यात आला आहे. अकोला पश्चिम विधानसभा मतदार संघाची पोट निवडणूक रद्द करण्यात आली. एक वर्षापेक्षा कमी कार्यकाळ बाकी आहे, उच्च न्यायालयाकडून निर्णय देण्यात आलेला आहे. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात शिवकुमार दुबे यांनी याचिका दाखल केली होती. 26 एप्रिल रोजी अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी मतदान होणार होते. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं निवडणूक अधिसूचना रद्द केली आहे.
अकोला पश्चिम येथील पोटनिवडणूक रद्द करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने हा निर्णय आज दिलेला आहे. या संदर्भातच आपण या संदर्भात जे वकील होते त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, काय सांगाल, तुम्ही आज जी पिटिशन होती तुमची ते तुम्ही
जे आमचे क्लायंट होते त्यांनी सगळे डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड केलेच होते. जसं का गोवर्धन शर्माजींचा निधन जे आहे ते 3 नोव्हेंबरला झाला होता आणि इलेक्शन 6 महिन्याच्या आतमध्येच डिक्लेअर केला होता. परंतु जे नोटिफिकेशन होती त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की आता 26 एप्रिलला इलेक्शन होते आणि त्याचा निर्णय जे आहे 4 जूनला येणार होता आणि महाराष्ट्र विधानसभाचा जे पिरियड संपणार होता ते 26/11ला संपणार होता. म्हणून जे नवीन मेंबर आहे त्याला फक्त 4 महिन्याचा वेळ भेटणार होता. म्हणून हे सगळे चॅलेंजेस होते की कोर्टाला हे समजून सांगण्याचं की कसं काय इलेक्शन जे आहे लोकांचे पैसे जे आहे वाया जाणार आहे आणि इलेक्शनमध्ये कमीत कमी 14 करोड रुपयाचा लागत लागते आणि एका आमदाराला वर्षभरात निधी जे आहे 5 करोड रुपये भेटते आणि या केसमध्ये जे आहे आमदारला वेळ जे आहे फक्त 4 महिन्याचा भेटणार होता. तर हे पब्लिक मनीचा वेस्टेज होता इलेक्शन घेणं आणि म्हणून ते चुकीचं होते. आणि हायकोर्टाने आमचं म्हणणं जे आहे ऐकून घेऊन हे पूर्ण नोटिफिकेशन रद्द करण्यात आले आहे.
खूप खूप धन्यवाद. मी हितेश मिश्रा, Jai Maharashtra News, नागपूर.